जानेवारीमध्ये सर्व ठेवीदारांच्या ठेवी देणार, विश्वास ठेवा, असे आवाहन ज्ञानराधा मल्टीस्टेटचे संचालक सुरेश कुटे यांनी केले आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेट डबघाईला आली असे कारण देताच व अफवा पसरताच सर्व ठेवीदार आपल्या ठेवी काढण्यासाठी आक्रमक झाले. पण सर्वांना एकसोबत ठेवी देणे शक्य नसल्याने ठेवीदारांना संचालक सुरेश कुटे यांनी वेळ मागून घेतला. त्याप्रमाणे आता जानेवारी महिना आला असून महिनाभराची तुमच्याकडून वेळ मागितली. यावेळेत सर्वांच्या ठेवी सुरक्षित असून सर्वांना ठेवी मिळणार आहेत, असे आवाहन ज्ञानराधा मल्टीस्टेटचे संचालक सुरेश कुटे यांनी ठेवीदारांना आवाहन केले आहे.
जानेवारीमध्ये आपल्याला फंडचं नियोजन लावायचं आहे आणि ही कमिटमेंट फुल अँड फायनल आहे. आपण थोडा विश्वास ठेवावा आणि पेशन्स ठेवावे. आपल्या चरणी नतमस्तक होऊन मी आपल्याला प्रार्थना करतो की खूप माझे प्रयत्न आहेत, सगळ्या गोष्टीचं नियोजन लागलेलं आहे. आपण बिलकुल पॅनिक होऊ नका. 2024 हे आपल्यासाठी आहे. जानेवारी महिनाही हा आपल्यासाठी आहे की ज्याचं नियोजन लावलेलं आहे. मी तुम्हाला जानेवारीचा पूर्ण महिना मागितलेला आहे. मी तुम्हाला कुठलीही तारीख दिलेली नाहीये. खाली टीम काय काय तारखा देतात आपल्याला, त्यामुळे आपल्यालाही त्रास होतो. तर माझी आपल्या चरणी विनंती आहे की आपण तारीख ही मनात धरू नका, पण जानेवारीमध्ये मी पेमेंट द्यायला सुरुवात करणार आहे एवढं नक्की आहे, कारण त्याचं नियोजन पूर्ण लागलेलं आहे.
अशा प्रकारे पूर्ण नियोजन झाले असून ठेवीदारांनो विश्वास ठेवा, जानेवारीमध्ये आपले सर्व पेमेंट देणार असल्याचे त्यांनी सांगितले.